जाऊ जय शिवराय. चुडावा मंडळामध्ये काही पिकं राहिलेत का आता?
काहीच राहिलं.
कापायचं काही काम आहे का आता? मग कर्जमाफी भेटली पाहिजे की नाही? पीक विमा भेटला पाहिजे की नाही? ओला दुष्काळ लागू झाला पाहिजे की नाही? आणि हे आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे. कर्जमाफी, ओला दुष्काळ आणि आम्हाला पंजाबला जसं एका एकरला पन्नास हजार रुपये भेटलेले आहेत तसं आम्हाला सव्वा लाख रुपये हेक्टरी मदत मिळाली पाहिजे. नाही तर या महाराष्ट्रात आणि या भारतात नेपाळसारखी परिस्थिती झाल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे की नाही? एकाही आमदार खासदाराला आम्ही फिरू देणार नाहीत. डंके की चोट पे कर्जमाफी घेऊ आणि ओला दुष्काळ जाहीर करा म्हणजे जाहीर करा.
आता कोणता पंचांग पाहायची सध्या गरज नाही.
शेतकऱ्या
हे सरसकट च- कर्जमाफी झालीच पाहिजे.
हे बघा, हे चुडावा मंडळामध्ये पूर्ण ढगफुटी झालेली आहे. कुठेही कोणीच पंचनाम्याला येणं आलंय आणि सगळा सत्यानाश झालाय आमच्या पिकायचा. म्हणून आम्हाला कर्जमाफी, दुष्काळ, वाढीव मदत भेटली पाहिजे. आम्हाला आम्हाला फाशी घ्यायची वेळ येऊ नका, नाही तर तुम्ही ढोरायचं काय शेण खाणार आहे का हराम करो. लक्षात ठेवा, शेतकरी समाजासोबत गाठ आहे, लक्षात ठेवा. जय जवान.
जय किसान.